दादर म्हटलं की आठवतं ते एक भेटीगाठीचं फेमस ठिकाण, ती फेमस गल्ली म्हणजे कबूतरखान्याची गल्ली. पण आता हे ठिकाण जास्त चर्चेत आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाने कबूतरखाना बंद करण्याचे आदेश दिलेत. गेल्या काही महिन्यांपासून इथे कबुतरांची संख्या इतकी वाढली की आसपासच्या लोकांना श्वसनाचे आजार होऊ लागले. त्यानंतर कोर्टाने कबूतरखाना बंद करण्याचे आदेश दिले. महापालिकेने ताडपत्री लावून कबुतरांना दाणे घालण्यावरही बंदी घातली. यामुळे दादरमधील कबूतरखान्याजवळ पाच ऑगस्टला सकाळी जैन समाजातील लोक जास्त आक्रमक झाले. नंतर जैन समाजातील महिला या कबुतरांचे खाद्य घेऊन थेट कबूतरखान्यात उतरल्या आणि यानंतर त्यांनी तिथली ताडपत्री तोडली. हा कबूतरखाना लवकरात लवकर सुरू करावा असा आक्रमक पवित्रा जैन समाजाने घेतला. या घटनेनंतर मुंबई महापालिकेने कबूतरखान्यावरील ताडपत्री महापालिका हटवणार नाही असाही पवित्रा घेतला. खरं तर कबुतरांमुळे विविध आजार होऊ शकतात. यामध्ये श्वसनाचे आजार, त्वचेचे आजार आणि पचन संस्थेशी संबंधित आजार यांचा समावेश आहे. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे अनेक नागरिकांना श्वसनाच्या व्याधी जडल्या होत्या. आता हा कबूतरखाना जिथे आजपर्यंत शांती होती तिथे आता हा संघर्ष पाहायला मिळतोय. पण प्रश्न असा आहे की आज कबुतरांचं खाद्य देणं ही सेवा वाटते, पण उद्या तीच घातक होऊ शकते का? श्रद्धा जपावी की आरोग्य वाचवावं? तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.